नमस्कार, मी सुक्कू तुमच्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ विशेष मकर संक्रांतीसाठी. त्यानिमित्ताने मी सुंदर अशी काळी साडी घालून तयार झाली आहे. या सणाला वेगवेगळे चविष्ट पदार्थ बनवले जातात. त्यातला माझा आवडता तसेच बनवायला अगदी सोपा असा म्हणजे तिळगुळ शेंगदाण्याचा लाडू. त्यासाठी मी एक प्लेट शेंगदाणे, तेवढाच गूळ आणि एक वाटी तीळ घेतले आहेत. सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार या तिन्ही गोष्टींचे प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. शेंगदाणे भाजल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यास ठेवावे. त्यानंतर लगेचच आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपल्याला मंद आचेवर भाजायचे आहेत. मकर संक्रांतीला उत्तरायण किंवा माघी म्हणूनही ओळखले जाते. हा सण शेती संबंधित असून सौर कालगणनेशी संबंधित महत्त्वाचा सण मानला जातो. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा सण साजरा करण्यात येतो. त्यानिमित्ताने चविष्ट असे पदार्थही बनवले जातात. त्यातल्या त्यात महाराष्ट्रात तिळगुळ किंवा तिळगुळ शेंगदाण्याचे लाडू बनवले जातात. शेंगदाणे थोडे थंड झाल्यानंतर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मिक्सर एकसारखा फिरवायचा नाही. आपल्याला शेंगदाण्याची जाड अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण गूळसुद्धा मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहोत. या दोन्ही गोष्टी मिक्स करून पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायच्या आहेत. गुळाचं आणि शेंगदाण्याचं प्रमाण सेम ठेवावं. त्यानंतर या मिश्रणामध्ये आपल्याला भाजून घेतलेले तीळ टाकायचे आहेत आणि या तिन्ही गोष्टी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये छान साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे लाडू छान वळवता येतो. थंडीच्या दिवसात हे लाडू खाल्ल्याने हाडेदुखी किंवा सांधेदुखीचा त्रास होत नाही, बीपी कंट्रोलमध्ये राहतो, पचनक्रिया सुधारते, तसेच रोगप्रतिकार शक्तीही वाढते. त्यानंतर आपल्याला हवे तसे त्या आकाराचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. खरं तर लाडू बनवण्याची माझी ही पहिलीच वेळ होती. कसं सगळं एकजीव करून आपण लाडू वळवतो, तसेच आपले नातेही असतात. त्यांना छान असं वळवून आपल्या भावनांना आकार द्यायचा असतो आणि या लाडूप्रमाणेच मनाचाही गोडवा पसरवायचा असतो.